वीरा कुठं चालली?
मीरा, कुठे चालली तू?
अय्यो, आज सोबत बोललो बाबा.
पाहुणे येणार आहे का? आम्हाला पण दुखत होता.
वीरा, कुठं जायचे तुला? चला, वीराला आज जायचे मस्त फिरायला.
आज मम्मा चालली फेशियल करायला.
चला बैठो.
देवांशचं दुकान पहा ना.
कुठे देवांश? देवांश गेला.
बसा बसा बसा.
देवांश तिथं दुकान सोडून गेला. त्याच्यावर लय मस्त बनवलं त्यांनी.
मस्त ट्रॅक्टर पण ठेवलेला आहे.
हा का?
चला, टाइम झाला. अरे बाय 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 बाय.
चला.
चाललो आता. मम्मी ते नाहीये घरी, त्याच्यामुळे जास्तच वेळ केला आम्हाला आवरायला आहे ना बाबू. आणि बबड्याने आमच्या काल डोस घेतला होता. चला, बाय बाय.
बाय बाय कर बाबू. वीरू, हा हो भूर म्हणलो आम्हाला लई मजा.
खुशी झाली खुशी. आणि ट्रॅफिक बघू शकता, आता निघायला चान्स नाही. कैसे जाएंगे? <laughs> काय ट्रॅफिक आहे आमच्या रस्त्यामुळं. जस्ट निघालो, एवढे ट्रॅफिक. कारखाना चालू झालाय ना, त्याच्यामुळं. हा बाई, इकडे गाड्या राहत्या सगळ्या.
नाही, रात्री कारखाना बंद होता ना, त्याच्यामुळे या गाड्या एवढ्या थोपल्या. कारण या गुतायच्या इथं हं?
रात्री बंद का म्हणून आता? का मग बंद?
पावसामुळे बंद होत.
हा का? पहा ना किती गर्दी. तरी मी मिस्टरांना सकाळी म्हणलं तुम्हाला यायला वेळ का लागला, तर मिस्टर म्हणले अशी ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे लई वेळ लागला. म्हणजे दरवेळेस तसं 15-20 मिनिटात येते, तर जरा अर्धा तास लागला होता. कैसे जाएंगे फिर? विरू काय ही ती चार्जरची पिन काढले ना.
काढले सगळं काढून फेकलं.
बरं झालं, घालून घालून नका ठेवत जाऊ हा. तोंडात घालते मुलं. चला, आता बघतो आम्ही जातोय कसं तरी एवढ्या गर्दीतून. विषय नाही लवकर निघायचा. तर आम्ही आलो आता अपेक्षाच्या इथं आणि आता मेकअप पण चालू होता.
गोड आहे ना.
गेली ती आत्ताच. कोणता मेकअप होता काय माहित, म्हणजे कशासाठी केला?
ये ये.
सायडर हळदीसाठी.
हळदीसाठी सायडर होते काय?
हा,
भारी केला होता मेकअप.
साधंच होतं, सिम्पल. ती पान कशी पाहती.
मारती तिला.
तरी मस्त ब्रायडल सारखं झालंय. जर साडी असती तर पूर्ण नवरी सारखंच वाटलं असता.
त्यांचा वेस्टर्न लुक होता ना.
छान मेकअप केला होता.
वीरा.
हो.
वेस्टर्न लुक होता.
ती लगेच करते वीरा.
वीरा, वीराला चालू आहे.
खेळायचं काम तिचं.
खेळती पण आणि हे खाती सूप आणि भात.
खाती पण.
बसा. काय गिफ्ट दिलंय आता?
ते घराच्या वेळेस आणून ठेवलं, घर भरणीच्या वेळेस, पण यायलाच नाही भेटलं.
हो, माझं.
मग आता मी इतका घाई घाई मध्ये बनवून घेतलं, ते बनवून केलं, पण ते यायलाच नाही
अय्यो, किती छान आहे.
लागून बरं का ते.
परत लागल बरं तिला.
फेमस बनवले बाई डायरेक्ट.
हा, तेव्हाच बनवून घेतलं मी.
हे बघ वीरा.
वीरा, बघ रे कोण आहे तिकडे.
फोटो कुठून घेतला हा?
इन्स्टा.
कोण दिली ती ना?
दीदीना काय घेतलं तुला वीरा?
पाहिलं का तिने घालायचा.
कोण दिलं ते तुला?
द्या बरं घालून दिला, आपण घालून देऊ.
घालायचं विरा?
ते बॉबी टाईप आहे ना, बॉबी पॅटर्न नाही आहे ना, बॉबी पॅटर्न
फेकून देते.
खेळू राहिला नाही पाहिजे.
असा राहतो ना.
पाणी फेकून देते.
मला बाजूला वाहू द्या म्हणून मी इकडून उठून येईल. ते दोघांचे चालले.
वीराचा ड्रेस
भारी.
घालायचं ना विराला.
किती छान आहे ना.
चला आपण ड्रेस घालू.
चल.
चल. हा, चला आता आपण विराचा फेशियल करू.
वीरा कस दिसतंय, कस दिसती?
चल, दुधू एक दुधू पिऊन घेऊ आपण.
हा
चल, लय छान दिसत. दीदीने किती छान ड्रेस घातला ना तुला, है ना?
ती पॅन्ट पण मॅचिंग होऊन गेली नंतर.
मकडू राहिलेलं आहे.
ए तसं नसतं करायचं.
काय करू राहिली ती?
ते चावती.
करू द्या ना, मकडू ते तशी.
आणि वीरा आता इकडे खेळती दादू सोबत आणि आशूच चाललंय इकडं फेशियल.
त्याच्यात काय लिक्विड याच्यामध्ये?
कुठे गेली?
हायड्रा फेशियल करायचंय मला.
ओके,
म्हणजे असं मशीन आहे आणि ना कानातलं ते सगळं काढायला लागतं, म्हणजे दागिने आणि दातात चांदी बिंदी नाही पाहिजे कोणाची, जर हे फेशियल करायचं असेल तर.
ज्वेलरी वगैरे सगळी काढायची.
इलेक्ट्रिक आहे ते.
इलेक्ट्रिक मशीन असतं त्याच्यामुळं.
मग तर करंट बसून तिथंच आडवं.
हा
मस्त आहे हा, आपण घरी पण घेऊ शकतो.
भारी. मग आपल्याला आलं पाहिजे ना करता.
काय नाही, ॲटो आहे ना, काय रे अपेक्षा,
हा,
हा.
मग जाऊ दे, काय टेन्शन नाही. ते काय सगळं त्याला प्रोग्राम सेट असतात.
सगळं इथे आहे स्क्रीनवर.
हा तेच ना, हा तेच ना, स्क्रीन आहे त्याला मोठी.
त्याला हाताने काहीच नाही चालत, सगळं त्यानेच करावं लागतं.
नाही का?
त्याला रॉड आहे ना.
हे पहिलं काय?
पहिली क्रीम क्लिन्झर.
अच्छा
आता लय ट्रेंड चालू आहे फेशियलचा.
हो का, अच्छा
पण स्किन एकदम छान होते त्याने.
हा ना.
पिंपल्स वगैरे सगळे जाते. दोनदा तीनदा केलं ना, डाग वगैरे सगळं जाते त्याने.
बस थोडं जरा ते दिसेल ना मग.
हा लय ट्रेंड चालू आहे, लय जण करते आता हायड्रा फेशियल.
मास्क लयच भयानक आहे रे.
मास्क याला पाणी अजिबात नाही चालत.
आता त्याचं काय हे आहे ना, व्हायब्रेशन.
हा, काय वाटतंय का
नाही.
दीदी?
तर ना हे त्यांचं पार्लर आहे आणि अपेक्षाने ना प्रोफेशनल असा मेकअप कोर्स केलेला आहे पुण्याला. एकदम म्हणजे सेलिब्रिटी मेकअप जे करतात ना त्यांच्याकडून तिने ही करून घेतलेला आहे कोर्स. तिला ट्रॉफी वगैरे सगळे भेटलेलं आहे आणि तिला ऑर्डर्स पण येतात बऱ्याच लांब लांबच्या, तर ते लांबचे पण ऑर्डर्स घेतात आणि त्यांच्या इथं तर पार्लरमध्ये येतच असतात नवऱ्यांच्या वगैरे.
वीरा बघ ना मम्मा काय करते. मम्मा तोंडाला काय लावलंय बघ बरं. ए मम्माच्या तोंडाला काय लावलंय बघ ना.
तिला नुसतं ती याचा नाद लागलाय त्या
त्या डमीचा डमी.
काढून घे शिकती.
डमीचा.
दिसन बघा आधीच्या फेशियल केल्यानंतर.
इकडे बघ, इकडे, इकडे बघ, इकडे.
वीरा, तुझ्या करायच्या का?
कशी भरते.
मस्त पाहते ती बाई गंमत मामाची.
ती म्हणता मम्मीच्या चेहरा लाईट का लावून राहिले? वीरा, तुला करायचं का तश? हिरो, तुला करायचं?
विचार करेल काय चालू आहे. है ना?
मोठं झालं हा, मोठं झालं. चल, तोपर्यंत आम्ही दोघं ना जरा चक्कर मारून. चल दादू गावात वीराला घेऊन.
आणि
वीरा, तुला काय आज आठवण येते का नाही पप्पाची मम्मीची काही? का ग?
तिने हे पाहिलं तर.
हं, बस बस खुर्ची. हा, आला, आता आली, आता आली. आता मीच घेणार आहे, आता मीच घेणार.
आता आली का आठवण?
तर अपेक्षाने ना खूप लवकर हे काम सुरू केलेलं आहे, कारण की तिच्या मम्मीला आहे ना तिला स्वतःच्या पायावरती उभं करायचं आहे. म्हणजे एकदा ती तिच्या पायावरती उभी राहील ना तर काही टेन्शन राहणार नाही असं तिच्या मम्मीचं म्हणणं आहे. कारण की तिचे पप्पा एक्सपायर झालेले, तर त्याच्यामुळं मग तिच्या मम्मीला थोडंसं टेन्शन येतं की म्हणजे तिचं तिचं ते सेटल असले ना मुलं तर त्यांना टेन्शन नाही राहायचं असं त्यांना वाटतं. तर तिच्या भावाने पण आता तिचा भाऊसुद्धा आता आत्ताशी 11वीला 12वीला का 11वीला आहे, तर त्याने सुद्धा फोटोग्राफीचं चालू केलेलं आहे आणि अपेक्षाने पार्लरचं, आणि तिने प्रोफेशनल कोर्स केलेला आहे. त्यासाठी 2-3 लाख रुपये त्यापेक्षा जास्त खर्च केलेला आहे. मला इतकं माहीत नाही, पण त्यापेक्षा जास्त खर्च तिने कोर्स वगैरेला केलेला आहे. तिच्या मम्मीने तिला त्यासाठी पाठवलं होतं पुण्याला वगैरे. तर तुम्ही पण तिला आहे ना थोडंफार सपोर्ट करा. आणि जर तिचं पण चॅनल आहे अपेक्षा गमे नावाने, तर त्याच्यावरती तुम्ही तिचे व्हिडिओ पण बघू शकता. भरपूर काम करते ती आणि मी तर तिला कायम सपोर्ट करते. म्हणजे आता वेळेत वेळ काढून पण मी आता थोडंसं लांबच आहे आमच्या इथून चास, तरी पण मग मी तिकडं गेले तिच्यासाठी. म्हणजे असं मी सपोर्ट करत असते ती जेव्हा मला म्हणेल तेव्हा, तर तिच्यासाठी. तर तुम्ही पण ना तिचे व्हिडिओ वगैरे बघा. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल ना तर ती खूप छान मेकअप करते. तुम्ही त्यासाठी पण तिला ऑर्डर देऊ शकता, कारण की तिने प्रोफेशनल कोर्स केलेला आहे. तुम्ही तिची इन्स्टा ID पण बघू शकता, त्यावरती तिने ना केलेले नवऱ्यांचे मेकअप केलेले फोटोज वगैरे असतात. तुम्हाला जर असेल तुमचं आसपासचं आसच्या गावाचं तर ते तुमचा मेकअप वगैरे करत जाईल, किंवा त्यांचं पार्लर आहे तुम्ही तिथं पण जाऊ शकता मेकअपसाठी. आणि आता ही तिथं ना जवळच त्यांच्या ही रामाची मूर्ती बसवलेली आहे, म्हणजे मोठी अशी श्रीरामांची. तर तेव्हा आम्ही ते बघण्यासाठी गेलो होतो, थोडा वेळ होता तर म्हटलं चला जवळच आहे तर बघून जाऊ जाता जाता. आणि वीरा तर एवढी खुश होती तिथं गेल्यावरती, पूर्ण म्हणजे एवढा वेळ रडली नाही माझा मेकअप होईपर्यंत. आणि तिला एवढी खतरनाक झोप आली होती. आणि जेव्हा आम्ही हे पाहून निघालो, गाडीत बसलो ना, ती गाडीत बसल्या बसल्या झोपून गेली, एवढी थकली होती खेळून खेळून. आणि खुश पण होती, तिला इतकं आवडतं असं फिरायला वगैरे, असं बाहेर कुठं जर गेलो ना तर खूप खुश होती वीरा. आणि लहान मुलांना पण थोडंसं असं हिंडवलं फिरवल्यानंतर ते खुश असतात आणि त्यांना थोडं बघायला वगैरे वेगवेगळं मिळतं, तर मग ते खुश असतात मुलं पण. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अपेक्षाचे पण व्हिडिओ बघत जा, तिला पण थोडंसं सपोर्ट करा, कारण की तिला सपोर्टची खूप गरज आहे. आणि आता सध्या सगळी जबाबदारी तिच्या मम्मीवरच आहे मुलांच्या शिक्षणाची वगैरे. आणि त्यांना पण असं वाटतं की त्यांच्या मुलांनी त्यांच्या पायावरती उभं राहावं, म्हणजे तिचं मेकअपवरतीच करिअर आहे, असं काही नाही यूट्यूबवरती. पण यूट्यूब वगैरेवरती जरा बघितले लोकांनी तिचे मेकअप वगैरे तर तिला ऑर्डर्स वगैरे बरंच येत जातील बाहेरचे, कारण की तिने खूप मेहनत घेतलेली आहे तिच्या करिअरसाठी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आता कोणतं रामेश्वर मंदिर का?
रामेश्वर.
तर त्याच्याच शेजारी एक रामेश्वर मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे ना जुनं?
महादेवाचं.
मस्त असणार बरं का पिंड वगैरे. आतमध्ये नका जाऊ, नॉनव्हेज इथूनच बस.
Veera bye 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 bye.
bye कर.
तिला यायचंय म्हणते काय बाई?
बाहेर यायचंय म्हणती, हात वरती करू राहिली ती.
हा, तुला जायचं?
तेव्हा टाटा
हो.
टाटा, बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय कर दादू, बाय बाय कर, कर बाय बाय दादूला.
दादू सोबत लय खेळ.
कोण झोपायला येईल असं ते आता झोपायला आली.
दादू सोबत
चला येऊ का?
बाय.
हा हा, जा हळूहळू.